Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, Jalna रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मी अडीच ते तीन लाख मताने निवडून येईल, असा दावा रासपचे अध्यक्ष आणि महायुतीचे परभणीचे उमेदवार महादेव जानकर यांनी व्यक्त केला असून परभणीचे उमेदवार महादेव जानकर हे जालन्यात दाखल झाले असता त्यांनी हे विधान केले आहे. यावेळी भाजप नेते सुनील आर्दड यांच्या घरी त्यांनी भेट दिली. यावेळी आर्दड परिवाराकडून त्यांचे औक्षण करण्यात आले. यावेळी पुढे बोलताना जानकर म्हणाले की मी एका छोट्या पक्षाचा मालक असून मोदी यांना आणि मित्र पक्षाला विनंती करून जास्तीत जास्त फंड परभणीला आणण्याचा प्रयत्न करेल.
माझा नॅशनॅलिटी सर्टिफिकेट इंडियन आहे. I am born in Maharashtra. आणि भारताचं संविधान सांगतं की भारतातल्या कुठल्याही नागरिकानं कुठल्याही राज्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये उभा राहावं, असा पार्लमेंटरी रूल आहे, संविधानच आहे. आणि मी नॅशनल लीडर आहे, मी एका पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, त्यामुळं हा देशच माझा आहे. त्यामुळं मी एवढंच सांगू इच्छितो की नॅशनल लीडर हा कुठल्याही जिल्ह्यातून कुठल्याही राज्यातून उभा राहू शकतो. त्यामुळं काहीच एखाद्यावर टीका करता येत नाही म्हणून काय धरायचं तर असं धरायचं असा विचार चाललेला आहे. पण माझ्या विरोधकांना मी सांगू इच्छितो की महादेव जानकर MAHARASHTRAतला आहे आणि परभणी जिल्ह्यात मराठवाडा माझा आत्मा आहे. माझं जन्मगाव जरी सातारच्या कृष्णेच्या काठी जन्माला असेल तर गंगेनं मला पाणी दिलेलं आहे. पहिला जिल्हा परिषद सदस्य माझा परभणीचा आहे, पहिला आमदार देखील माझा परभणीचा आहे आणि मराठवाड्याच्या लोकांनी माझ्यावर प्रेम केलेलं आहे. मराठवाड्यातलं कुठलं गाव आणि रस्ता ठेवला नाही जालन्यातला सुद्धा फिरायचा. त्यामुळं मी मिर्झापुरातून बी अर्ज भरणार होतो उत्तर प्रदेशमधून, बारामती, माढा आणि परभणी. मी नांदेड लोकसभेतून बी एकदा इलेक्शन लढवलेलं आहे, सांगली लोकसभेतून एकदा लढवलेलं आहे, एकदा माढा लोकसभेतून लढवलेलं आहे, एकदा बारामतीत लढवलेलं आहे आणि आत्ता लोकसभेला मी परभणीला आलेलो आहे. जगात जर्मनी आणि देशात परभणी मोठी कशी होईल डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं मी इंजिनियर आहे, गोल्ड मेडल आहे.
आणि मी वेल क्वालिफाईड आहे. बा ज्या परभणीच्या जनतेला एवढंच सांगेन मी, मी एका छोट्या पक्षाचा मी मालक आहे. मोदी साहेबांना विनंती करीन, माझ्या मित्रपक्षांना विनंती करीन आणि फंड जास्तीत जास्त कसा परभणीला नेऊन तिथल्या तमाम लोकांचं कसं भविष्य उज्ज्वल होईल. Star M I D C असेल, रेल्वे असेल, एअरपोर्ट असेल किंवा एज्युकेशन हब असेल किंवा मेडिकल हब असेल. आज जर Jalna परभणीतल्या माणसाला एखादं ऑपरेशन करायचं असेल तर त्याला हैदराबादला जावं लागतं, औरंगाबादला जावं लागतं, मुंबईला किंवा पुण्याला जावं लागतं. तर माझी पहिली प्रायोरिटी आहे की education hub and medical hub develop करणं आणि इंडस्ट्रीयल सेक्टर वाढवणं. जो परभणीमधला युवक, जालन्यामधला युवक मुंबई पुण्यामध्ये भाईंदरला किंवा पिंपरी चिंचवडला पोटाची खळगी भरण्यासाठी जातोय, तो इथंच कसा उद्योगपती होईल आणि मागणारा बनण्यापेक्षा, कामगार होण्यापेक्षा मालक कसा बनल या भूमिकेनं मी प्रयत्न करणार आहे. मला घर नाही, दार नाही, संसार नाही, माझं काही कुठं हे करायचं काय करणार नाही. मी जग हे देश हेच माझं घर आहे, जनता हीच माझी आई वडील आहेत, ह्या दृष्टीनं मी फिरत आहे. स्वामी विवेकानंदाच्या विचारानं मी वाढलेला माणूस आहे. महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजीराजे हे माझे आदर्श आहेत. शिवाजीचं राज्य कसं होतं, समतामूलक समाजाची निर्मिती करणं हे माझं उद्दिष्ट आहे आणि त्या दृष्टीनं प्रयत्न चाललेला आहे. विरोधक देखील मोठे आहेत, त्यांना अनुभव मोठा आहे, ते माझे मित्र आहेत, त्यांनी आमदारकी गेले केलेली आहे, खासदारकीच्या दोन टर्म त्यांच्या झालेल्या आहेत, त्याबद्दल त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. पण जनतेच्या अदालतात गेल्यानंतर जनता मला आशीर्वाद देईल ही मला पूर्ण भरोसा आहे.
अ, तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वाला कुठेतरी सहानुभूतीचं वलय आहे असं एक बोलल्या जातं, सहानुभूती आहे असं म्हणून तर.
नाही, बरोबर, काही प्रमाणात त्यांचा असणार सहानुभूती, पण मलाही मलाही लोकांची, सर्व समाजाची सहानुभूती मोठ्या प्रमाणात आहे. काल मारवाडी समाजाने मोठा माझा सत्कार केला. मारवाडी समाजाने, दलित समाजाने, मुस्लिम समाजाने, मराठा समाज, सर्व समाजाने, ओबीसी लोकांनी सर्वांनी मला सन्मान करून नोटांचा हार घातला, पैसे दिला. त्यामुळे माझ्यावर बी त्यांचं प्रेम आहेच की ह्या लोकांचं. आणि ह्यांनी काय सांगितलं की हा माणूस हा योगी आहे, म्हणजे मुळात म्हणजे ब्रह्मचारी असल्या, बॅचलर असल्यामुळं मला ही संधी आहे की मला कोणाचा फोन येणार नाही, काय नाही, सामान्य माणसाचाच फोन येतात. रात्री तीन तीन वाजूस तर मी फोन अटेंड करतो. मी पी ए बी ए काय असं ठेवत नाही, मी डायरेक्टच घेण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं लोकांचं आता मी सहज थांबलो तर लोक शंभर पन्नास दोनशे पळून येतात. मी आमदार असो, मंत्री नसो, काय खासदार नसो, काय नसो, ही जन जनता हीच माझी प्रॉपर्टी आहे आणि जनतेवर मी त्यांना न्याय देण्याचीच भूमिका करेन.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.